नमस्कार, प्रहार क्रांती न्यूज मध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. मी हरिभाऊ मोरे, कौल जनतेचा नगराध्यक्ष उद्याच्या या कार्यक्रमामध्ये मी सर्वांचं स्वागत करतो. माझ्यासोबत आहेत आज महादेवजी निर्मळ. आपण त्यांच्याशी चर्चा करणार आहोत. मला सांगा, गेल्या आता काही दिवसावर निवडणुका येऊन ठेपलेल्या आहेत. राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरदचंद्र पवार यांचे देखील उमेदवार जवळपास निश्चित झालेले आहेत. त्याचप्रमाणे राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष अजितदादा यांचे देखील उमेदवार निश्चित झाले आहेत. मात्र भाजपाचे उमेदवार अद्यापपर्यंत गुलदस्त्यात आहेत.
सर्वप्रथम धारूरच्या जनतेला माझा नमस्कार. निश्चित उमेदवार डिक्लेअर व्हायला उशीर झालेला आहे, मला सुद्धा आहे, पण आदरणीय या महाराष्ट्राच्या लोकनेत्या नामदार पंकजाताई मुंडे यांनी या ठिकाणी रात्रीच उमेदवार डिक्लेअर केलेला आहे. आमचे मार्गदर्शक आदरणीय प्रदेशचे सरचिटणीस डॉक्टर हजारे साहेब यांनी सुद्धा या ठिकाणी त्यांच्या मार्गदर्शनानुसार आणि त्यांच्या आदेशानुसार उमेदवार या ठिकाणी डिक्लेअर केलेला आहे. आमचे मोठे बंधू रामचंद्र निर्मळ यांना या भाजपची उमेदवारी दिलेली आहे नगराध्यक्ष पदाची.
आपल्या धारूर शहरामध्ये 20 वार्ड आहे, त्या 20 वार्डामध्ये 20 वार्डाचे उमेदवार आपण निश्चित केलेले आहेत का?
निश्चित जवळपास सर्वच या ठिकाणी उमेदवार जाहीर केलेले नाहीत, परंतु जवळपास यादी आमची निश्चित झालेली आहे. त्याच्यामध्ये आणखीन डॉक्टर साहेबाचं मार्गदर्शन करून घेऊन निश्चित आम्ही या पुढील काही जे आहेत ते एक दोन ठिकाणी विषय आहेत ते आम्ही निश्चित करू.
धारूर शहरामध्ये जनतेमध्ये डॉक्टर साहेब नाराज आहे असा देखील सूर या ठिकाणी जनतेतून पाहावयास मिळत आहे, ऐकवायस मिळत आहे. काय काय सांगा?
निश्चित नाही. <clears throat> त्यांनी खरं म्हणजे त्यांनीच ही उमेदवारी या ठिकाणी आदरणीय पंकजाताई आणि डॉक्टर साहेबांनीच उमेदवारी या ठिकाणी जाहीर केलेली. नाराजी तसा काही सूर नाही, काही नाही. ते आमच्या सोबत आहेत आणि त्यांच्या मार्गदर्शनाखालीच ही निवडणूक निश्चितपणे आम्ही या शहराची लढवणार आहोत आणि निश्चित त्यांच्याच मार्गदर्शनाखाली आणि आदरणीय या लोकनेत्या पंकजाताई यांच्या मार्गदर्शनाखाली ही आम्ही निवडणूक चांगल्या मतानं जिंकू ही आम्हाला खात्री आहे.
कुठले असे मुद्दे आहेत जे आपण निवडणुकीमध्ये मतदाराच्या समोर घेऊन जाणार आहात?
निश्चित आपण पाहतायत आज शहराचं विस्तारीकरण या ठिकाणी वाढत आहे. शहराचा मुख्य <clears throat> जो प्रश्न आहे पाण्याचा प्रश्न, तो प्रश्न आपण या ठिकाणी लवकरात लवकर मार्गी लावून नियमित पाणी पुरवठा कसा करता येईल त्यासाठी निश्चित आपण या ठिकाणी प्रयत्न करणार आहोत. धारूर शहराची स्वच्छता असेल, पथदिवे असतील किंवा आपल्या हद्दवाढीचा जो प्रश्न आहे तो हद्दवाढीचा प्रश्न सुद्धा आम्ही येणाऱ्या काळामध्ये लवकरच मार्गी लावू. दुसरा आपल्या घाटाचा एक प्रश्न आहे, शहराच्या बाहेर जरी असेल तरी निश्चित केंद्रामध्ये सरकार आमचं आहे, राज्यामध्ये सरकार आमचं आहे. आदरणीय लोकनेत्या पंकजाताईच्या मार्गदर्शनाखाली निश्चित आम्ही हा प्रश्न मार्गी लावण्याचा प्रयत्न करणार आहेत.
माजलगाव मतदारसंघाचे आरोप आमदार प्रकाशदादा सोळंके यांनी भाजपावरती गंभीर असे आरोप केलेले आहेत की जो की कुंडलिका पाणी प्रश्न आहे तो गेल्या 11 वर्षापासून रखडण्याचं काम किंवा खोडा घालण्याचं काम भारतीय जनता पार्टीने केल्याचा आरोप आमदारांनी केला आहे. काय प्रतिक्रिया आहे?
हे पहा, हे बिनबुडाचे आरोप आहेत. निश्चित आदरणीय डॉक्टर साहेबांनी या पाठीमागेही दोन वेळेस नगराध्यक्ष असताना निश्चित चांगलं काम केलं. आपण सगळं पाहिलंय, महाराष्ट्र लेवलला धारूर नगर परिषदेमध्ये त्या ठिकाणी पारितोषिक सुद्धा मिळालेले आहेत त्यांच्या मार्गदर्शनाखाली. पाईपलाईन चांगली व्हावी, पाईपलाईनचं काम कुचकामी होत चाललेलं होतं, पाईपलाईनचं काम व्यवस्थित नव्हतं, म्हणून खऱ्या अर्थानं त्यांना त्या ठिकाणी लक्ष घालण्याचं काम केलं. परंतु निगेटिव्ह म्हणतात ना, त्यांच्या बाबतीमध्ये निगेटिव्ह या ठिकाणी पसरण्याचं काम केलं. आपण पाहतो त्यांच्या काळामध्ये दैनंदिन रोज पाणी येत होतं ह्याच्याहून धनेगाव, परंतु काही जे राजकीय लोक आहेत खऱ्या अर्थानं त्यांना हा निगेटिव्ह पसरण्याचा प्रयत्न केला, परंतु तसं काही नाही. ते आमच्या सोबत आहेत. आम्ही निश्चित त्यांच्याच मार्गदर्शनाखाली येणाऱ्या 3-4 महिन्यामध्ये शहराला रोज पाणी पुरवठा करणार आहेत हे निश्चित आहे.
आपल्या समोर जवळपास 3 तगड्या उमेदवाराचं देखील आव्हान या समोर आहे. आपल्या समोर कुठल्या पद्धतीने आपण त्यांना फेस करणार आहात?
हे बघा, निवडणूक आहे, शेवटी जनतेचा कल आहे, पण मला निश्चित माहिती आहे आमचे बंधुराजचं नाव रामचंद्र आहे, निर्मळ आहे, ते रामचंद्र प्रमाणच आहेत. तुम्हाला माहिती आहे, सगळ्यांना सगळ्या परिचित आहेत. व्यापारपटीमध्ये त्यांचं काम आहे, सगळ्याबरोबर त्यांचे सगळे चांगले संबंध आहेत, स्नेह आहेत आणि त्यांना अनुभव पण आहे. आता राजकीय क्षेत्रामध्ये तुम्ही पाहतात आमची दुसरी पिढी या ठिकाणी काम करते. वडिलापासून राजकारण आमच्या समाजकारण घरामध्ये आहे. मी त्या ठिकाणी अनेक निवडणुका लढवल्या, तुम्हाला माहिती आहे, आणि त्यांनाही चांगला अनुभव आहे, प्रशासन चालवायचा चांगला अनुभव आहे. त्यांच्याकडे सगळ्यांना सांभाळून घेऊन म्हणजे जनता असेल किंवा बाकीचे लोक असतील यांना ते त्यांच्याकडे कसब चांगलं आहे माणसं जमवायचं, आणि निश्चित ते या ठिकाणी चांगलं काम करतील.
माझ्यासोबत होते भाजपाचे नेते महादेवजी निर्मळ, यांनी आपल्या रोखठोक प्रतिक्रिया या ठिकाणी आपल्या समोर मांडलेल्या आहे. प्रहार क्रांती न्यूजसाठी मी हरिभाऊ मोरे, किल्ले धारूर, बीड.